सर्वांना नमस्कार. राणी दुर्गावती भाग दोन. अस्तनीतले निखारे. व्यक्तिगत अहंकार आणि सर्व अधिकार आपल्या हातात ठेवण्याच्या मानवी स्वभावामुळे गढा राज्यातील बरेचसे वरिष्ठ सभासद, ज्यांनी संग्रामसिंहाच्या दरबारात नोकरी केली होती, एक एक करून गढा सोडून गेले. याचे एक कारण हे होते की त्यांना विधवा राणीचे वर्चस्व सहन होत नव्हते. दुसरे कारण हे होते की दुर्गावती अत्यंत चौकस आणि शिस्तप्रिय होती. तिच्या या कठोरतेमुळे तिच्या विरोधात अनेक शत्रूही तयार झाले होते. अशा असंतुष्ट आणि विघ्नसंतोषी लोकांनी गढा राज्याची संपूर्ण बित्तम बातमी अकबर राजाला दिली. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा या न्यायाने या घरभैद्यांमुळे राणी दुर्गावतीचे राज्य शत्रूच्या तोंडचा घास बनला. असंतुष्ट होऊन गढा सोडून जाणाऱ्यांमध्ये चतुर बिरबल, शास्त्रांचे पंडित रघुनंदन राय आणि बदनसिंह हे प्रमुख होते. बिरबल जो नंतर अकबराचा प्रमुख सल्लागार बनला. दिल्ली दरबारात जाण्यापूर्वी दलपती शहाच्या राज्यात पूजा वगैरेच्या व्यवस्थेत नियुक्त होता. त्याचे बालपण रिवा गावात गेले होते. बिरबलने एकदा राज्याचे पंचवीस हजार रुपये कुणालाही न विचारता खर्च करून टाकले. ही बाब लक्षात आल्यावर त्याला कुणी काही बोलले नाही, परंतु खर्चाला काही पैसे देऊन त्याला राज्याच्या बाहेर पाठवून देण्यात आले. बिरबल दृढनिश्चयी होता. त्याला राज्यातून अपमानित होऊन जावे लागले होते. अपमानाचे शल्य त्याच्या मनात होते. अकबराला गढा राज्याविरुद्ध भडकविण्यात त्याची अहम भूमिका होती. याच क्रमात रघुनंदन राय यांचेही नाव येते. ते महेश ठाकूर यांचे शिष्य होते. महेश ठाकूर गढा राज्याचे राजपुरोहित होते. ते दररोज राणीला पुराण ऐकविण्यास जात असत. काही अडचण आल्यास ते त्यांचा शिष्य रघुनंदन राय याला पाठवीत. राणी त्याचाही उचित सन्मान करीत असे. राणी अप्रतिम सुंदर होती आणि रघुनंदन राय तरुण होता. त्याने राणीच्या सन्मानपूर्वक व्यवहाराचा चुकीचा अर्थ लावला. या गैरसमजातून त्याच्या हातून काही अनुचित आचरण झाले. या अनुचित आचरणाने राणी नाराज झाली. तिने त्याची तक्रार महेश ठाकूरांकडे केली आणि रघुनंदन रायला राज्य सोडून जाण्याचा आदेश दिला. रघुनंदन राय प्रथम बस्तरच्या महाराजांकडे शरण गेला आणि नंतर अकबराकडे गेला. त्याने अकबराला प्रसन्न करून दरभंगा राज्य प्राप्त केले. तो देखील राणीच्या विरुद्ध अकबराचे कान भरण्याचे काम करीत असे. युद्धक्षेत्रात बदनसिंहाची भूमिका कमी संशयास्पद नव्हती. तसे पाहिले तर बदनसिंह हा राणीच्या सैन्यात एक सामान्य पदावर होता. आसिफ खानने त्याला लाच देऊन स्वतःकडे वळविले होते. गढा राज्याच्या सैन्याची संपूर्ण खबर तो आसिफ खानला देत असे. युद्धाच्या समयी नरीर नाल्याला जो अचानक पूर आला त्यात या बदनसिंहाचाच हात होता.
बदनसिंहाच्या कामगिरीवर खुश होऊन आसिफ खानने त्याला जहागीर दिली. त्याची जहागीर जबलपूरजवळ होती. आज ती बदनपूर नावाने ओळखली जाते. मियानाशी संघर्ष. राणीला आपल्या कार्यकाळात मियाना आणि माळवा प्रांताचे शासक बाज बहादूर यांच्याशी भयंकर युद्ध करावे लागले. मियाना अफगाण होता. माळवा प्रांताच्या खिलजी शासकांच्या काळात नर्मदा नदीच्या दक्षिण तटावर हंडिया आणि होशंगाबादच्या मध्ये तो वसला होता. सन पंधराशे पंचावन्न ते पंधराशे साठमध्ये मियाना अफगाणांनी दुर्गावतीच्या राज्यावर अनेक वेळा आक्रमण केले, परंतु त्यांना प्रत्येक वेळी पराभूतच व्हावे लागले. शेवटी राणीच्या समक्ष संपूर्ण शरणागती पत्करून त्यांनी तिच्या सेनेत नोकरी धरली. खरी राजपुतानी. राणी मियाणांच्या समस्येतून काही नुकतीच सुटली होती, तर तिकडे गोंडवाना हडपण्यासाठी माळव्याच्या सुलतान बाज बहादूरने दोन वेळा हल्ला चढविला. पहिल्या लढाईत सुलतानाला जबरदस्त मार खावा लागला. या युद्धात त्याचे काका फतेहखान मारले गेले. दुसऱ्या वेळी कटंगाच्या घाटात दोन्ही बाजूंचे सैन्य आमनेसामने आले. घमासान युद्ध झाले. बाजबहादूरच्या सेनेने सपाटून मार खाल्ला. या पराजयानंतर बाजबहादूरची कंबरच खचली. जीव वाचविण्यासाठी मैदान सोडून त्याला एकट्यालाच पळावे लागले. खचलेल्या बाजबहादूरने सारंगपूर येथे जाऊनच दम घेतला. अपमानित बाजबहादूरने मग स्वतःला विषयभोगांमध्ये, व्यसनांमध्ये बुडवून घेतले. पराजयाच्या धक्क्यातून तो सावरलाही नव्हता, तर अकबर सेनेसह येत असल्याची बातमी त्याला समजली. अकबराने बाजबहादूरची अतिसुंदर पत्नी रूपमतीला प्राप्त करण्याच्या लालसेने मांडवगडावर हल्ला केला. बाजबहादूर ना आपल्या राज्याचे रक्षण करण्याच्या स्थितीत होता ना पत्नीच्या सतीत्वाचे. जिच्यावर केवळ एक स्त्री समजून पुरुषार्थ दाखविण्यासाठी विनाकारण हल्ले करणाऱ्या बाजबहादूरला आता मदतीसाठी राणी दुर्गावतीची मनधरणी करावी लागली. राणीने देखील बाजबहादूरची करणी विसरून अकबराच्या क्रोधाची पर्वा न करता बाजबहादूरला अभयदान दिले. रूपमतीला राणी दुर्गावतीच्या संरक्षणात सोडून तो अकबराशी युद्ध करण्यासाठी गेला. परंतु अकबरासमोर तो टिकू शकला नाही. बघता बघता बाजबहादूरचे राज्य मोगल साम्राज्यात विलीन झाले. तो तर आततायी आहे. अकबराच्या कुटील नीतीची शिकार होऊन कितीतरी हिंदू राजे मोगल साम्राज्याच्या पोटात सामावले होते. अकबराची साम्राज्यवादी नीती राणी दुर्गावतीच्या ऐश्वर्यपूर्ण राज्याला स्वतंत्र कसे काय राहू देणार होती? शेवटी एक दिवशी त्याचा दूत राणी दुर्गावतीच्या दरबारात उपस्थित झाला. अकबराने संदेश पाठविला होता की राणीचा सर्वात प्रिय सरमण नावाचा हत्ती आणि राणीचा मुख्य सल्लागार दिवाण आधारसिंह यांना त्याच्या सेवेत पाठवावे.
अन्यथा गढा राज्याला मोगल साम्राज्यात सामील करून घेण्यात येईल. या निरोपासोबत अकबराने एक चरखा देखील भेट पाठविला होता व सोबत सल्ला दिला होता की राणीने राज्यकारभार सोडून सूत कातण्याचे बायकांचे काम करावे. राणीला आपल्या मर्यादित सामर्थ्याची संपूर्ण कल्पना होती. तिला हे देखील माहिती होते की तिचे सत्तालोलूप जहागीरदार अधिक काळ तिला साथ देणार नाहीत. परंतु धर्मप्रवण राणी हे विसरू शकत नव्हती की अकबराचे आजोबा बाबर याने आपला सेनापती मीर बांकीला आदेश देऊन अयोध्येतील राम मंदिर तोफांनी उडविले होते आणि त्याच मंदिराच्या मलव्याने तसेच हिंदूंच्या रक्ताने तिथे मशीद बनविली होती. अकबर त्या पापी बाबरचा वंशज होता. त्याचे हात देखील अशाच कृत्यांनी माखलेले होते. ज्वालादेवी मंदिरावर आक्रमण करून मंदिराच्या घुमटाला बाणांनी तोडणारा, देवीच्या मूर्तीला फोडून तिथे शंभर गायींची हत्या करून त्यांच्या रक्ताने मंदिराच्या भिंतीवर जोड्यांचे छाप लावणारा दुरात्मा हाच अकबर होता. चित्तोडगडावर झालेले हिंदूंचे असंख्य बलिदान आणि जोहार यांचा कलंक पण याच अकबराच्या माथ्यावर होता. अशा पाप्याला ती कशी काय क्षमा करू शकणार होती? तोडास तोड उत्तर. राणीने आसिफ खानाला वीरोचित उत्तर पाठविले. गढा माझे राज्य आहे. मी जीवित असेपर्यंत त्यावर दुसरा कोणी कसा काय अधिकार गाजवू शकतो? मोगलांच्या पत्रासोबत पाठविलेल्या चरख्याच्या प्रत्युत्तरात तिने एक सोन्याची पिंजणी, रुई पिंजण्याचे उपकरण पाठविली. त्याचा संकेत होता की जर एक स्त्री म्हणून माझे काम चरखा चालविण्याचे आहे तर तू पिंजारी असल्याकारणे तुमचे काम राज्य करणे नसून रुई पिंजण्याचे आहे. राणीच्या अशा स्वाभिमानी उत्तराची अकबराला अपेक्षा नव्हती. एक स्त्रीकडून असे उत्तर मिळाले म्हणून तो रागाने लाल झाला. मोगलांची वाईट नजर. गढा राज्याच्या ईशान्य उत्तर पूर्व दिशेला असलेल्या मोगलांच्या माणिकपूर राज्याचा प्रशासक अब्दुल मजीद होता. त्याला आसिफ खान म्हणूनही ओळखले जायचे. अकबराने गडावर आक्रमण करण्यासाठी त्याच्या नेतृत्वात सैन्य पाठविले. सन पंधराशे चौसष्टमध्ये मार्च महिन्यात मोगलांची सेना आसपासच्या गावांना लुटत, ओरबाडत, कत्तली करीत दमोह मार्गे गढा मंडलाच्या दिशेने येऊ लागली. दमोह शहर या सेनेच्या राक्षसी कृत्याला बळी पडले. तिथे प्रचंड तोडफोड करण्यात आली. तिथे फोडलेला तलाव आजही फुटेला ताल नावाने ओळखला जातो. आज देखील तिथे अनेक भग्न मूर्ती, सतीस्तंभाचे तुकडे, विष्णुवराहाची भग्न विशाल प्रतिमा, दमोह नगराची अधिष्ठात्री महामाया देवीचे उद्ध्वस्त मंदिर अकबराच्या सैन्याच्या अत्याचाराची कथा सांगत असतात.
येथून दहा हजार घोडेस्वार आणि बारा हजार पायदळ सैनिकांसह आसिफ खानाने सिंगोरगडावर हल्ला चढविला. त्यावेळी किल्ल्यात राणीजवळ केवळ पाच हजार सैनिक होते. संकटाच्या वेळी धीर सोडणे किंवा भित्रेपणा दाखविणे राणीच्या स्वभावातच नव्हते. सिंहिणीची डरकाळी. दुर्गावती लढाईची काही तयारी करण्याआधीच आसिफ खानची सेना किल्ल्याच्या खाली येऊन थडकली. आपल्या सैनिकांना शपथ देत राणी दुर्गावतीने म्हटले, आज आपल्या जन्मभूमीवर संकट आले आहे. तिच्या स्वातंत्र्याचे रक्षण करणे आम्हा सर्वांचे कर्तव्य आहे. शत्रूला दाखवून द्या की जोपर्यंत एकही राजपूत जिवंत आहे तोपर्यंत शत्रूला गढा राज्यात पाऊल देखील टाकू देणार नाही. वीरांनो, चला माझ्यासोबत गढामंडलाचे रक्षण करून त्याची कीर्ती अमर करूया. शत्रूंवर विजय प्राप्त करण्यासाठी नाही तर युद्धात प्राणांची आहुती देऊन स्वर्ग प्राप्त करण्यासाठी. विंध्याचल पर्वतरांगांमधील या सिंहिणीचे हे आवाहन ऐकून राजपूत सैनिकांच्या नसा त्वेषाने फडफडू लागल्या. त्यांच्या डोळ्यातून शौर्य तेजाच्या ठिणग्या निघू लागल्या आणि युद्ध करण्यासाठी बाहू स्फुरण पावू लागले. आल्या पावली पिटाळले. दुर्गावती आणि आसिफ खान यांच्यातील पहिले युद्ध सिंगोरगडाच्या बाहेरच्या भागात काराबाग येथे झाले. ती स्वतः दोन्ही हातात तलवारी घेऊन एखाद्या सिंहिणीप्रमाणे मोगलांच्या सैन्यावर तुटून पडली. तिच्या सैनिकांनी मोगलांना गाजर मुळ्याप्रमाणे कापून काढणे सुरू केले. महाराणी दुर्गावती जिकडे जाई तिकडे मोगल सैनिकांच्या प्रेतांचे ढीग लागायचे. एका वीरांगनेचे हे रौद्ररूप पाहून आसिफ खान घाबरून गेला. पराभव स्वीकारून मैदान सोडून पळून जाण्यातच त्याने आपले हित समजले. मोगल बादशाह अकबराला आपल्या सैन्याच्या पराभवाची बातमी कळली. एका विधवा महिलेच्या हातून झालेल्या पराभवामुळे त्याच्या अंगाचा तिळपापड झाला. यावेळी त्याचा सामना एका वीरांगनेच्या शौर्याशी होता. ईर्षेने त्याने आणखी जास्त सैनिक तसेच भारी तोफखाना पाठवून आसिफ खानला आदेश दिला की कुठल्याही परिस्थितीत गढा राज्याला परास्त करा. विजय नाही तर मृत्यू. यावेळी राणीला देखील युद्धाची तयारी करण्यास उसंत मिळाली. दुसरे युद्ध सिंगोरगडात आणि तिसरे गढा येथे झाले. सुरक्षेच्या दृष्टीने चौथ्या युद्धासाठी तिने पहाडी भागात मोर्चा जमविला. गढाच्या उत्तरेस जबलपुराहून सतरा अठरा किलोमीटर दूर पर्वतरांगांनी वेढलेले एक दुर्गम स्थान आहे. एका बाजूला नर्मदा नदी तर दुसऱ्या बाजूस गोर नदीने वेढलेल्या दुर्गम आणि घनदाट नरीईच्या जंगलात तिने आपली छावणी नेली. युद्धापूर्वी आपल्या सैनिकांना आवाहन करीत दुर्गावती म्हणाली, ज्यांना इतरत्र कुठे शरणागती पत्करायची असेल ते जाऊ शकतात. मी मात्र स्वतःसाठी दोनच मार्ग निवडले आहेत, विजय नाहीतर मृत्यू.
राणीच्या या तेजस्वी आवाहनाने जादूचे काम केले. साऱ्या सैनिकांनी राणीच्या पाठीशी राहण्याचा निश्चय केला. दिनांक तेवीस जून पंधराशे चो चौसष्टला दोन्ही सैन्यांची समोरासमोर गाठ पडली. युद्धाचे नगारे वाजू लागले. हत्तीचे चित्कार आणि घोड्यांच्या खिंकाळ्यासह तोफा गरजू लागल्या. सणसणत जाणारे विषारी बाण आणि तलवारींच्या खणखणाटासह भाले, कट्यारी, बलम यांच्या आघातांनी मरणाऱ्या सैनिकांच्या मरणांतिक आरोळ्यांनी रणभेरीचे आवाज अधिकच भयावह करीत होते. रणचंडीचा अवतार घेतलेली हत्तीवर स्वार दुर्गावतीच्या रणगर्जनेने शत्रुसैन्यात हाहाकार माजला. उत्साहाने भारलेले गौंड सैनिक हर हर महादेवचे नारे लावत शत्रूवर तुटून पडले. घमासान युद्ध झाले. मोगल सैनिकांचे मुडदे पडू लागले. पाहता पाहता रक्ताचे पाट वाहू लागले. मोगल सैनिक मैदानी योद्धे होते. पहाडी क्षेत्रात गोंड सैनिकांसोबत युद्ध करणे त्यांना कठीण जाऊ लागले. गोंड सैनिकांच्या पराक्रमापुढे शत्रू टिकू शकला नाही. पराभव दिसताच पळापळ सुरू झाली. मोगल सैनिक सैरावैरा पळू लागले. पहिल्या दिवशीच्या युद्धात आसिफ खान पराजित झाला आणि राणीची शानदार जीत झाली. तोपर्यंत सूर्यास्त झाला होता. राणीचे सैनिक विजयनाद करीत छावणीकडे परतले. अबुल फझलने लिहिलेले आहे की राणी हत्तीवर स्वार होती. हत्तीवर तिचा ध्वज फडकत होता. ती शिरस्त्राण व शस्त्र धारण करून आपल्या पाच हजार सैन्यासह युद्धात उतरली होती. तिची दुधारी तलवार आणि सरमन हत्ती आसिफ खानच्या विशाल सेनेला चिरडून टाकत होते. राणीची इच्छा होती की घाबरलेला आसिफ खान आणि तितरबितर झालेल्या मोगल सेनेवर रात्रीच हल्ला करून हिंदू अस्मिता व महिलेचा अपमान करणाऱ्यांचा पुरा बिमोड करून टाकावा. तिला शंका होती की शत्रू देखील अशाच प्रकारचा हल्ला करण्याचा बेत करू शकतो. अशा स्थितीत आपला पराभव होऊ शकतो. शत्रूंवर रात्रीच आक्रमण करून त्यांना पूर्णपणे नष्ट करण्याचा आपला विचार राणी दुर्गावतीने सल्लागारांसमोर ठेवला. परंतु जिंकण्याच्या उन्मादात उन्मत्त सरदारांनी धर्मयुद्धाचे कारण सांगत राणीचा हा प्रस्ताव धुडकावून लावला. देशाचे दुर्भाग्यच म्हणायला हवे की राणीला ज्याची शंका होती तेच घडले. मैदानी युद्धात एक महिलेकडून पराभवाची चव चाखल्यामुळे एखाद्या जखमी सापाप्रमाणे आसिफ खानला कुठली झो झोप येणार? तो घातपात करण्यासाठी संधीची वाट बघू लागला. विश्वासघातक्यांनी राणीच्या स्थितीबाबत आसिफ खानला माहिती पुरविली. रातोरात ताज्या दमाची सेना आणि तोफखाना घेऊन त्याने नवीन मोर्चे सिद्ध केले. जिंकल्याच्या आनंदात धुंद आणि युद्धाच्या श्रमाने थकलेले गढाचे सैनिक गाढ झोपेत होते. पहाटेच आसिफ खानच्या तोफा धडाडू लागल्या. दुर्गावतीचे सैनिक जागे होण्याच्या, सावध होण्याच्या आतच अधिकांश सैनिक मारले गेले. घाईघाईत उरलेले सैन्य एकत्रित करून राणी युद्ध करू लागली. बचावासाठी नरीई नाला पाल करण्याचा तिचा प्रयत्न होता.
आसिफ खानाला भीती होती की राणी जर नाला पार करून हातातून निसटली तर तिला जिंकणे कठीण होईल. इथे बदनसिंहाला फूस लावण्याची त्याची चाल यशस्वी झाली. विश्वासघातकी बदनसिंहाने नाल्यापासून तीन चार मैल दूर असणारा बांध फोडून कृत्रिम पूर उत्पन्न केला आणि राणीला नाला पार करणे शक्य झाले नाही. अन्यथा पावसाळ्याच्या प्रारंभीच्या दिवसात नाल्याला असे अचानक आणि वेगाने पाणी येण्याचे काही कारण नव्हते. परंतु पाणी इतक्या वेगाने आले की हत्तीवर बसलेली राणी देखील नाला पार करू शकली नाही. अंततः बदनसिंहाचा विश्वासघात राणीचा काळ बनला. असे झाले नसते तर राणीने दुर्दैवी बलिदान झाले नसते आणि शक्य आहे की भारताचा इतिहास वेगळाच लिहिला गेला असता. वीर नारायणाचे शौर्य. युद्धाच्या मैदानात उतरण्यास राणी दुर्गावती सिद्ध होतच होती. तितक्यात वीर नारायण युद्ध पोशाख घालून राणीसमक्ष उभा झाला. आसिफ खानशी लढण्यास तोही आतुर झाला होता. युद्धाची परवानगी मागणाऱ्या मुलाला रणक्षेत्रात जाण्यास ही क्षत्रिय राणी कशी काय रोखू शकत होती? आईचा आशीर्वाद मिळताच वीर नारायणने घोड्यावर स्वार होऊन रणक्षेत्रात उडी घेतली. पंधरा वर्षांच्या या बालकाने अपूर्व पराक्रम दाखवीत मोगल सेनेला तीन वेळा माघार घ्यायला लावली. अद्भुत पराक्रम दाखविणाऱ्या या वीर बालकावर मोगल सैनिक एकसाथ तुटून पडले. शत्रूने व्यूह रचून वार केला. दुर्दैवाने वार त्याच्या मर्मस्थानावर लागला आणि तो जखमी होऊन घोड्यावरून खाली पडला. मुलगा जखमी झाल्याचे बघताच राणीने आपल्या विश्वासू सैनिकांना आदेश दिला की वीरनारायणला युद्धक्षेत्राच्या बाहेर सुरक्षित ठिकाणी घेऊन जा. अबुल फझलने वर्णन केले आहे की काही सैनिक वीरनारायणच्या सुरक्षेसाठी गेल्यामुळे राणीच्या सैनिकांची संख्या कमी झाली. तरीही विचलित न होता राणी शौर्याने चारही दिशांना वार करू लागली. तिची तलवार आणि बाणांच्या चमकेने शत्रूंचे डोळे दिपून गेले. राणी भित्री नसते. यावेळी मोगल सैन्याच्या रक्षणासाठी तोफखाना होता, परंतु राणीजवळ मात्र तोफखाना नव्हता. तिचे मूठभर सैनिक शौर्याने लढत होते, पण किती वेळ लढणार? त्यातील अधिकांश सैनिक लढता लढता वीरगतीला प्राप्त झाले. एवढे झाल्यावरही राणी हिंमत हरली नाही. वाचलेल्या सैनिकांच्या मदतीने ती लढतच राहिली. या निर्णायक संघर्षात शत्रूचा एक बाण राणीच्या डोळ्यावर लागला. तिने मोठ्या हिमतीने तो काढून फेकून दिला, परंतु बाणाचे टोक मात्र डोळ्याच्या आतच राहिले. भयानक वेदना होत होत्या. एक डोळा निकामी झाला होता. यावरही ती हिंमत न हारता पूर्ववत लढतच होती. तेवढ्यात दुसरा बाण तिच्या मानेत घुसला. वीरांगनेने तो देखील बाण काढून फेकला. बाण तर निघाला, परंतु रक्ताची धार काही थांबत नव्हती.
भयंकर रक्तस्रावामुळे आणि वेदनांमुळे ती मूर्छित झाली. अचेतन राणी हत्तीवरून खाली पडली. राणीला हत्तीवरून खाली पडताना पाहून सैनिकांचे धैर्य गळाले. युद्धभूमीवर त्यांचे पाय लडखडू लागले. काही क्षणातच राणीला शुद्ध आली, परंतु तोपर्यंत फासे पलटले होते. पराभव निश्चित होता. सोबतच्या सैनिक सरदारांनी जवळ येऊन विनंती केली, महाराणीजी, समय विपरीत दिसतो आहे. तुम्ही येथून निघून जायला हवे. राणीने आपल्या संकल्पाचा पुनरुच्चार करीत म्हटले, क्षत्रिय पुरुष भित्रे होऊ शकतात, परंतु राणी नाही. युद्धाला पाठ दाखविणे मी शिकली नाही. विजय नाही मिळाला तर काय होईल? बलिदान तर होईल ना? आत्मबलिदान. माझे मरण एखाद्या वीरांगनेप्रमाणे होईल. शत्रू मला जिवंत पकडू शकणार नाही. असे शेवटचे वाक्य उच्चारत तिने कट्यार काढली आणि आपल्या छातीत खुपसली. मरणाच्या वेळी तिच्या चेहऱ्यावर कर्तव्यपूर्ती आणि बलिदानाचे अद्भुत समाधान व तेज होते. एवढ्यात मोगल सैनिक जवळ पोहोचले. मोगल सैनिकांना अडवत आधारसिंहाने डरकाळी फोडत म्हटले, खबरदार, राणीच्या दिशेने एक जरी पाऊल उचलले तर. राणीचा शेवटचा श्वासोच्छवास सुरू होता. अचानक तिने डोळे उघडले. एकवार आपल्या सैनिकांकडे बघितले आणि विचारले, वीरनारायण कुशल आहेत ना? आधारसिंहाने वीरनारायणची कुशलता सांगितली आणि ते ऐकून राणीने निश्चिंतपणे प्राण सोडले. तिथेच रणभूमीवर चिता सजविण्यात आली. दोन्ही बाजूच्या सैनिकांनी राणीच्या पार्थिव देहाला सैनिक सन्मानासह मानवंदना दिली. आगीच्या ज्वाळांमध्ये राणीचा देह पंचतत्वात विलीन झाला. अमर झाली माता. अशा प्रकारे चोवीस जून जून पंधराशे चोपन्नला या वीरक्षत्राणीने कीर्तियुक्त जीवनाचे बलिदान करून हसत हसत मृत्यूला आलिंगन दिले. तिने येणाऱ्या पिढीसमोर स्वतःच्या आयुष्याचा जिवंत आदर्श ठेवला. रणरूपी गंगेत अवगाहन करणारी पराक्रमी वीरांगना दुर्गावतीने आपल्या दुर्गा नावाला अनुरूप आणि देश धर्माच्या सन्मानासाठी प्राणांची आहुती दिली. नरीईजवळ बारहग्राम येथे उभे असलेले स्मारक राणीच्या शौर्याची अद्भुत गाथा सांगण्यासाठी आजही छाती काढून अभिमानाने उभे आहे. आज देखील लोकांच्या मनावर या वीरांगनेची कहाणी कोरली गेली आहे. आसपासच्या आणि दूरदूरच्या प्रदेशातील लोकगीतांमध्ये तिची स्मृती लोक आजही गात असतात. चलो चली गढामा मितवा, करवो तन निसार, माता दुर्गा रणचंडी के लेवो चरण पखार. हात जोर विनती करे रहो, जय जय होवे तुम्हार, अमर रहे माता पृथ्वी में, हो जस रहे रे तुम्हार. धन्यवाद.